नेपाळमधील अराजकतेमुळे महाराष्ट्रातील पर्यटक अडकले. महाराष्ट्रातील जवळपास 300 पर्यटक नेपाळमध्ये अडकल्याची माहिती मिळते. यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि नाशिकमधील पर्यटकांचा समावेश आहे. मुरबाडमधील जवळपास 112 पर्यटक नेपाळमध्ये अडकले. नेपाळमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांसोबत उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी फोन करून संवाद साधला. या सर्व पर्यटकांना महाराष्ट्रात परत आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही शिंदेंनी दिली आहे. तसंच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनीही पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं म्हटलंय.
मुरबाड से हम लोग नेपाल ट्रिप के लिए 64 लोग आए हैं. उसमें महिलाएं 40 हैं, 25 जेंट्स हैं और हम लोग इधर पोखरा में 3 दिन से हैं. कल इधर कर्फ्यू था, इसलिए हम पोखरा से बाहर नहीं जा सके. मिलिट्री के लोगों ने बोला है कि आप बाहर मत निकलो, लेकिन हमारी भारत में जाने की व्यवस्था सरकार ने करनी चाहिए, ऐसा हमें लगता है कि आप लोग हमें सहकार्य करें.
आणि आता आपले सर्व लोक सुरक्षितपणे सुखरूप आहेत आणि ते परतीच्या प्रवासाकडे लागलेले आहेत. जिथं जिथं जे जे काही सहकार्य करता येईल ते आपण सगळं केलेलं आहे.
Zee 24.